मान्यवरांना मी सांगू इच्छितो, आता या उद्या जरी घरी गेल्या तरी ह्यांच्या घरी दीपावली नसते, कारण या सकाळी बांधावर असतात, शेतामध्ये असतात, मिळेल ते काम करायलेलं असतात. हे आम्ही आमच्या डोळ्यानं मागच्या 8 वर्षापासून पाहत असतो. तुमचीही सर्वांची दिवाळी आनंदानं गेली पाहिजे म्हणून आपण मागच्या 8 वर्षापासून महाराष्ट्रातील नव्हे देशातील वेगवेगळ्या देणगीदारांच्या तसेच वेगवेगळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या संस्थेच्या पाठीशी हात देणाऱ्या लोकांच्या बळावर आणि त्यांच्या विश्वासावर आपण हे काम आपण संपूर्ण सर्वजण मिळून पुढे घेऊन जात आहोत. आपला परिवार दिवसेंदिवस वाढत आहे. हा परिवार वाढणं हे काय तुमच्या आमच्यासाठी भूषवनीय बाब नाही, परंतु समाजामध्ये ईश्वर कृपेने, अल्लाह कृपेने जे काही आपल्यावर आघात होतात ते आघात कुणालाही सांगून येत नसतात. तुमच्या मुलांच्या डोळ्यामध्ये स्वप्न पाहून आलेल्या आघातावर मात करून तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी व त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठीचा खरा संकल्प आपल्याला या आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं पुढे घेऊन जायचा आहे. व्यासपीठावरील मी सर्वांना सांगू इच्छितो, 2017मध्ये सुरू केलेलं हे काम 120 विद्यार्थ्यापासून जवळपास आता 1000पेक्षाही जास्त विद्यार्थी या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या महाविद्यालयात, शाळेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे जसे मुलं घडत आहेत आणि त्यांना घडण्याचं काम आपल्या सर्वांना मिळून जे करायचंय, त्याच पद्धतीनं एक अधुरं आणखीन खूप काम आमच्या हातून राहिलेलं आहे की तुम्हाला जे कष्ट करण्यासाठी शेतावर जावं लागतं, कुणाच्या तरी गौंड्याच्या हाताखाली जावं लागतं, वेगवेगळ्या कामासाठी दुकानात जावं लागतं. हे काम न करता तुमच्या घरी, तुमच्या गावामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं भविष्यामध्ये स्वयंरोजगार जेणेकरून सन्मानानं करता येईल, त्यासाठी आमचे प्रयत्न काही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संस्था असतील, काही उद्योगपती असतील, यांच्याशी आमचं बोलणं सुरू आहे. काही दिवसातच एक चांगला उपक्रम तुमच्या हातामध्ये देण्याचा आमचा मानस आहे. फक्त उपस्थित सर्व भगिनींना माझी विनंती आहे, भविष्यामध्ये तुमचे हे 4-5 वर्ष जर तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुमचे मागं बसलेल्याचे सर्व मुलं असे डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, BSc nursing वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिकून मोठे होऊन तुमचं स्वतःचं स्वप्न, तुमचं स्वप्न, तुमचं उर्वरित भविष्य उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त एक 4-5 वर्ष महत्त्वाचे तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी लक्ष द्या. आज या ठिकाणी उपस्थित जेवढे विद्यार्थी आहेत, भगिनी आहेत, तुम्हाला आजपर्यंत 8 वर्षामध्ये आधार माणुसकीच्या परिवाराकडून 1 रुपयाचा तरी खर्च आलाय का? 1 रुपये सध्या तुमचा जाऊ नये ही तळमळ आम्ही सर्वजण, आमचा मित्र परिवार, असंख्य महाराष्ट्रातल्या लोकांना गाठीभेटी आमच्या सतत सुरू असतात. त्यांच्याकडून पैसा मिळवायचा, तो पैसा तुमच्यापर्यंत पोहोच करायचा. वाटतंय तेवढं हे सोपं नाही. सुदैवानं आज मी तुमच्यासमोर उभा आहे तुमच्या आशीर्वादानं. दसऱ्याच्या अगोदर अनावधानानं घरामध्ये पावसाचं पाणी थोडं लिकेज झाल्यामुळं पडलं आणि मी सकाळी सकाळी त्या फरशीहून एवढ्या जोरात पडलो आणि खाली पडल्या पडल्या मला वाटलं की आता आपण संपतोत, कारण मला माहीत नव्हतं की मला कुठं नेमका मार लागलाय आणि मला वाटलं की माझ्या डोक्याला मार लागलाय आणि मला 2 मिनिट काही सुचलं नाही आणि 2 मिनिटांनं लक्षात आलं की आपण खांद्यावर पडलोत. मग नंतर मी आईला आवाज दिला आणि आई पळत आली. मग नंतर बघितलं तर मला फक्त मुक्का मार इथं या ठिकाणी लागलेला आहे, फार काही काळजीचा विषय नाही. आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं घडतंय. नसता मला डॉक्टर साहेब म्हणाले, वकील साहेब तुम्ही फार नशीबवान आहात, जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठं पडला असतात तर काय झालं असतं मीही सांगू शकत नाही, परंतु तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं मी आज आम्ही सर्वजण मिळून हे काम करतो. हे काम करत असताना एवढं सोपं काम नाही, किती ठिकाणी फिरावं लागतं, किती लोकांचा मान अपमान आम्हाला सहन करावा लागतो ते आम्हालाच माहिती, परंतु घेतलेला वसा आहे तो विसरायचा नाही. असंख्य लोक टीका करणारे असतात, परंतु आपलं काम प्रामाणिकपणे करत ठेवणं हा आमच्या आधार माणुसकीच्या सर्व मित्र परिवाराचा संकल्प आहे. आणि तुम्हाला मी शब्द देतो, तुमच्या भविष्यामध्ये, तुमच्या वैयक्तिक अडचणीमध्ये आणि मुलांच्या शिक्षणामध्ये आधार माणुसकीचा परिवार तुम्हाला कधीही अर्ध्यावर सोडणार नाही, ही मात्र संकल्प मी तुम्हाला या निमित्तानं देतो. व्यासपीठावरील मान्यवरांना मला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीच्या काळामध्ये ह्या मुलांच्या फीस भरण्यासाठी दमछाक व्हायची. पत्रकार बांधव आमच्या बातम्या द्यायचे, 2-3 लाख रुपये गोळा करायला मला 8-8 10-10 दिवस लागायचे. पण हे काम करत असताना चांगले लोक कसे भेटतात, आम्हाला एक रवींद्र कर्वे सर नावाचे एक व्यक्ती देव म्हणून आम्हाला आज या ठिकाणी आम्हाला या परिवाराच्या पाठीशी उभा आहेत. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो, आजपर्यंत 1 कोटी 95 लाख रुपये ह्या मुलांच्या शिक्षणावर त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ह्या मुलांना दिलेले आहेत. ह्या मुलांनी मला मेसेज केला आणि मी मेसेज फॉरवर्ड केला की दुसऱ्या दिवशी ह्या मुलांच्या अकाउंटला पैसे पडतात का नाही तुम्ही विचारून घेऊ शकतात. 1 लाख रुपये जरी फीज भरायची असली तरी आज मेसेज पाठवलं की उद्या 11 वाजता विद्यार्थ्याच्या नाही तर महाविद्यालयाच्या अकाउंटवर 1-1 लाख रुपये पाठवण्याचं काम आधार माणुसकीचा परिवार आणि कर्वे सरांच्या माध्यमातून सुरू आहे. तुम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद होईल किंवा दुःखही होतं, कुटुंबामधला कुणीही व्यक्ती आम्ही पाहतो 10 रुपये सध्या कुणी कुणाला शिक्षणाला द्यायला तयार नाही. हा अनुभव आम्ही असंख्य वेळा घेतला. कुठला माणूस ठाण्याचा काय संबंध आपला, परंतु ह्या कामाच्या माध्यमातून माणसं जोडले जात आहेत. लोक पैसा द्यायलेत, फक्त त्या पैशाचा चांगला विनियोग तुम्हाला आम्हाला पुन्हा तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी पुढे करायचा आहे, एवढा संकल्प तुम्हाला आपल्याला करायचा आहे. आणि तुमचेही मुलं भविष्यामध्ये या व्यासपीठावर सन्मानानं बसले पाहिजे, सन्मानानं तुम्हाला जगता आलं पाहिजे. आज जे मुलं या ठिकाणी बसलेत त्यांना तुम्ही विचारा, त्यांच्या आईवडिलांना विचारा, ती शिकत असताना त्यांचे पाहुणे रावळे त्यांना बघून तोंड लपवून बाजूला जात होते. आज ते ज्यावेळेस डॉक्टर व्हायलेत, इंजिनियर व्हायलेत, वेगवेगळ्या क्षेत्रात चाललेत, तर पुढची अपेक्षा ठेवून आज त्यांच्या दाराचे उंबरे झिजवायला सुरू केलेत का नाही पाहुण्यांनी विचारा. तुम्ही शिकला की तुमचा सन्मान तुमच्या पाठीशी ऑटोमॅटिक मिळतो. त्यामुळे शिक्षणाला महत्त्व द्या, प्रामाणिकपणा तुमच्या माझ्या अंगात असू द्या. सगळेच मुलं अभ्यासात हुशार राहणार नाहीत, परंतु काही मुलं अभ्यासात हुशार नसतील परंतु वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना वेगवेगळे गुण त्यांच्यामध्ये असू शकतात. तसे चांगले मुलं, चांगल्या मुली, प्रामाणिकपणा हा जर आणि विश्वास जर तुम्ही संपादन केला तर या जगामध्ये प्रामाणिक व्यक्तीला सध्या, विश्वासू व्यक्तीला सध्या खूप मागणी आहे. त्यामुळं मुलगा शिकला नाही तर जे मुलं शिकत नाहीत ते तुम्ही आमच्या संपर्कात आणून द्या. त्यांना चांगल्या मोठ्या लोकांपुढे कशा पद्धतीनं पाठवता येईल, त्यांना त्यांच्या हाताखाली काम करण्याची संधी देऊ. फक्त त्यामध्ये विश्वास आम्ही पाठवलेल्या व्यक्तीकून त्या कुटुंबाला त्रास झाला नाही पाहिजे, एवढा फक्त तुम्ही जर विश्वास सांभाळला तर तुमचं भविष्य न शिकणाऱ्या मुलांचा बी सध्या घडण्याची क्षमता सध्या आहे. आणि उपस्थित सर्व महिला भगिनींना पुनश्च विनंती करतो की यातल्या 50% महिला आजही हा कार्यक्रम संपला की पुन्हा वर्षभर मला फोन करत नाहीत, काही नाही, त्यांचे लेकरं काय करायलेत काय माहीत होत नाही. कितीतरी रोज स्टेटस बघणाऱ्या, रोज मोबाईलचं माझ्या माहिती बघणाऱ्या महिला तुम्ही व्याजानं पैसे आणून जर मुलांच्या फीज भरतात आणि तुम्हाला आम्हाला सांगत नाही तर आम्हाला किती वाईट होत असेल. ती नंदिनी आली का इथं? नंदिनी राज नंदनी आली का परवा मंगळसूत्र घाण ठेवलेली, तिची आई आली का नंदनी? हा, ह्या ताईने परवा ह्यांच्या मुलीचा M फॉर्मला नंबर बीडला लागलाय, त्यांच्यापाशी 21,000 रुपये भरायला नव्हते, त्यांनी मला सांगितलं नाही आणि स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि मुलीला पाठवलं 15,000 रुपये घेऊन. आणि मला तिथं गेल्यास तिनं सांगितलं, सर मी 15,000 रुपये आणलेत, प्राचार्यांना फोन करा. मी म्हणलं कुठून आणलेस? तिनं सांगितलं आईनं मंगळसूत्र गहाण ठेवलंय. दुसऱ्या दिवशी 21,100 रुपये तुमच्या अकाउंटला जमा झाले का नाही? आणि मंगळसूत्र सोडवण्याचं काम आम्हाला आदरणीय कर्वे सरांच्या माध्यमातून मिळालं. तुम्ही तुमचे दुःख मुलांच्या फीज भरू नका, फक्त मुलं चांगले शिकत असले तर आम्ही फीज भरणार, एवढा मात्र तुम्हाला महत्त्वाचा गुण आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण, दुर्दैवानं माझा 10 दिवसापूर्वी मोबाईल व्हॉट्सॲपचा कंपनीनं व्हॉट्सॲप बंद केलेला आहे, कारण तुम्हाला 2 मिनिटांमध्ये जे काही मेसेज पाठवतोय ते मेसेज माझ्याच्यानं यावर्षी न पाठवता आले, कारण कंपनीने तसे रिस्ट्रिक्शन आणलेत. त्या व्हॉट्सॲपचा खूप वापर ब्रॉडकास्टसाठी होत आहे. तर तुम्ही विनंती आहे की तुमचा आमचा संपर्क फक्त व्हॉट्सॲपवरच होतो. तुम्ही माझे दररोजचे स्टेटस पाहत जा आणि जर दुर्दैवानं हा माझा चालू व्हॉट्सॲप नंबर जर भविष्यामध्ये कंपनीनं बंद केला व्हॉट्सॲपसाठीचा, तर मी तुम्हाला प्रत्येकाला एक दुसरा नंबर व्हॉट्सॲपसाठी देईल, तो नंबरही सेव्ह करायचा आणि दुसरा 94चा पण नंबर मेसेजमध्ये दिलेला आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये माझे 2-3 नंबर सेव्ह असणं फार गरजेचं आहे, कारण संपर्क त्याशिवाय होऊ शकत नाही. ही पण काळजी तुम्हा आम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला कुणालाही जास्त संपर्क न होता तुम्हाला विश्वास असल्यामुळं कमी वेळामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणाहून निरोप मिळाला आणि तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामधील जे देणगीदार, महाराष्ट्राने काही लोक तर ह्या दीपावलीच्या कार्यक्रमाला दुबईहून न विसरता पैसे पाठवतात. वेगवेगळ्या लोकांचा विश्वास संपादन करण्याचं काम सुरू आहे आणि त्या सर्व देणगीदार आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या परिवाराला सहकार्य करणाऱ्या देणगीदारासाठी आपण एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचा आपण ऋण व्यक्त करूया. आणि सुदैवानं हे मंगल कार्यालय आपल्याला प्रत्येक वर्षी माने सर असतील, साखरे सर असतील, हे सर्वजण आपल्याला या ठिकाणी अत्यल्प दरामध्ये दरवर्षी देतात, त्यांचंही मनपूर्वक सावध पत्रकार कॅमेरे मंडळी सावरे बंधू असतील यांचंही आम्ही ऋण व्यक्त करतो.
आणि तुम्ही या ठिकाणाहून गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर मेसेज करायचा पोहोचलो म्हणून. जाताना येताना प्रत्येक वेळेस सावकाश यायचे, काळजीनं जायचे. विश्वास नवीन माणसावर ठेवायचा नाही, दाखवायचा पण कायमस्वरूपी ठेवायचा नाही. प्रवासामध्ये असो, कुठं बी असो, ही एक संकल्प तुम्ही मनामध्ये ठेवा. आणि तुमच्या पाठीशी एक भाऊ म्हणून आम्ही सर्वजण मिळून, मी एकटा फक्त निमित्त मात्र आहे, काम करणारे असंख्य हात आमच्या पाठीशी आहेत. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं मी ऋण व्यक्त करतो की अतिशय काल दुपारी 3 नंतर मी सर्वांना फोन केलेत आणि सर्वांनी आमंत्रण स्वीकारलं, आपला वेळ दिला, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.